सन्मान सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावरील उपस्थित आदरणीय पालकमंत्री बापट साहेब, आदरणीय शिवतारे बापू, आदरणीय नीलमताई गोरे, उपस्थित सर्व महायुतीचे आजी माजी पदाधिकारी, पत्रकार बंधू बहिणींनो आणि मतदार बहिणींनो, मला दोन हजार एकोणीसच्या महायुतीच्या बारामती लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या अधि-, अधिकृत उमेदवार म्हणून जी संधी निवडणूक लढवण्यासाठी दिली त्याबद्दल मी सर्वांचे प्रथम आभार मानते. आजपर्यंत बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ज्याप्रमाणे चित्र बाहेर दिसत आहे, जे का-, कामांचे दाखवले जात आहे त्याप्रमाणे वस्तुस्थिती नाही. आजही आपल्या मतदारसंघामध्ये जीवन आवश्यक गरजांसाठी जनतेला संघर्ष करावा लागत आहे. काही भागात पाण्याची अत्यंत वाईट परिस्थिती आहे, तर काही भागात रस्त्यांची बिकट परिस्थिती आहे. कुलकुटुंबियांची आजपर्यंत केलेल्या कामाची विशेषता म्हणजे दौंड तालुक्यामध्ये रस्ते, आरोग्य, पाणी, वीज या क्षेत्रातील कामांची गती पाहता पक्षाने जो माझ्यावरती विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला पात्र राहून मी दिलेल्या संधीचे मतदारसंघात कामांच्या रूपाने सोने करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. त्यासाठी मला सर्वांच्याच आशीर्वादाची गरज आहे आणि मी या मतदारसंघात जरी नवीन उमेदवार असले तरी कुलकुटुंबियांची कामाची चाळीस वर्षांची जे कुलकुटुंबियांनी समाजसेवा केली आहे, जे कुलकुटुंबियांनी स्वतःला समाजसेवेसाठी झोकून दिले आहे, नाहीतर तुम्हाला वाटेल की हा उमेदवार नवीन आहे, त्याला कामाचा काही माहिती, संसदीय कामाची काही माहिती नाही, पण आ-, आमचे गुरु आहेत बापट साहेब आहेत आणि महागुरु म्हणजे नरेंद्रजी मोदी आहेत. तर मी म्हणेल की एवढ्या मोठ्या महागुरूंच्या शाळेतला हा विद्यार्थी कच्चा राहील कसा याचा सर्वांनी विचार करा. आणि पुन्हा सर्वांचे मी आभार मानते. आणि ही देखील मी देखील एक बारामतीचीच लेक आहे आणि दौंडची सून आहे, त्यामुळे येणाऱ्या तेवीस तारखेला कमळ या चिन्हापुरील बटन दाबून आपण सर्व महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मतदान मताधिक्य करावे असे मी सर्वांना विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. आपण केलेलं भाषण निश्चितपणानं कार्यकर्त्यांना एक प्रेरणा देणार आहे. या ठिकाणी ताईंच्या ताईंच्या भाषणानं कार्यकर्त्यांच्या मध्ये निश्चितपणानं एक आत्मविश्वास आला की खऱ्या अर्थानं आमचाही खासदार निश्चितपणानं कार्यक्षमपणानं काम करणार आहे. त्या
व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.